सरकारला निवडणूक जिंकण्यासाठी दंगलीशिवाय पर्याय नाही, काय बोलून गेले जितेंद्र आव्हाड? जितेंद्र आव्हाड हे आज पुणे दौऱ्यावर होते. त्यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधून सरकारवर निशाणा साधलाय आणि त्याचबरोबर असंही सांगितलंय की सरकार जनतेच्या भावनांशी खेळत आहे. सरकारला निवडणूक जिंकण्यासाठी दंगलीशिवाय पर्याय नाही आणि निवडणुकीच्या आधी दंगल होईल असा दावा केला आहे. आज जितेंद्र आव्हाड पुण्यामध्ये होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि सरकारवर निशाणा साधलाय. यावेळी ते विशाळगडावर म्हणाले की हे जे काही घडलंय ते अनेक दिवसांपासून तणावपूर्ण वातावरण होतं. कोणाचा दबाव होता याबाबत कोर्टाने संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. हायकोर्टाने सुनावले की पोलीस बंदोबस्त कसा होता याची माहिती मागवली आहे. जंगल राज्य आहे का, कायदा सुव्यवस्था कुठे आहे असे प्रश्न उपस्थित केले आहेत. मुस्लिम नागरिकांनी मत दिली नाहीत, मागासवर्गीय फेलोशिपातून गेली नाही, मशिदीवर हल्ला झाला, मस मुस्लिम पवित्र पुस्तक जाळली गेली, कोणाचा दबाव होता असे अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. पुढे ते म्हणाले की विशाळगड सरकारचा कट आहे, सरकार हे सगळं घडवत आहे. पोलिसांना आदेश कोणी दिले, पोलिसांनी का अडवलं नाही? एका संभाजीने कट रचला, दुसरा संभाजी घुसला. ज्या लोकसभा निवडणुकीत पराभव झाले त्याची अस्वस्थता आहे. कोर्टाने पोलिसांना आणि सरकारला फरक पडणार नाही. सरकारला निवडणूक जिंकण्यासाठी दंगलीशिवाय पर्याय नाही. निवडणुकी अगोदर दंगल होईल असा दावा जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे.
आणि कोल्हापूरचं प्रकरण म्हणजे या सरकार पुढे नतमस्तक व्हावं. म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा मस्जिदीवर हल्ला झाला, त्यांचे पवित्र पुस्तकं फाडली गेली. अत्यंत वाईट, धोकादायक, महाराष्ट्राच्या स्वास्थ्यासाठी धोकादायक. आणि हसन मुश्रीफ म्हणतात की काय करणार, प्रचंड दबाव होता. कोणाचा दबाव होता? कोण मोठा माणूस शासनापेक्षा? पावसाळ्यात घरं तोडू नयेत, सरकारचा जी आर आहे, सरकारच्या जी आर विरुद्ध सरकार वागतं, कोर्टाचा स्थगिती आदेश आहे तरी सरकार कारवाई करतं. एवढं कोण मोठ मोठं आहे याच्यात? हे सरकार पेक्षा कोण मोठं आहे? आणि स्थगिती, हायकोर्टाची स्थगिती पुढे जाऊन करतात, त्या माणसाला सस्पेंड करायला पाहिजे.
याच्यात काय कारवाई तुम्हाला अपेक्षित आहे? कारण स्वतः अ, गृह
काही कारवाई होणार नाही, कारण का हे सरकारचं आणि त्यांचा कटच आहे. हे पोलीस, हे सगळं सरकारने घडवलेलं आहे.
म्हणजे सरकार घडवतंय सगळं.
स्थगिती आदेश असताना जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक जाऊ कसे देतात पोलिसांना तोडायला किंवा शासन प्रशासनाला तोडायला परवानगी कशी देतात? पोलीस बंदोबस्त का नाही ठेवला? जेव्हा तुम्हाला माहिती होतं हे घडणार आहे, पोलीस बंदोबस्त का ठेवला नाही? चला, संभाजी, छत्रपती संभाजी जे काय असतील ते ते जाणार आहे ते पोलिसांना माहिती होतं ना, मग त्यांना घरातच अडकून का नाही ठेवलं?
अनेक मोहिमा निघणार होत्या, चलो विशाळगड वगैरे वगैरे जगजाहीर
मग ते जे काय होतं ते जगजाहीर होतं, मग त्यांना घरीच का नाही अडकून ठेवलं? त्यांना बाहेर कशाला पडू दिलं? रात्री पोरं घुसलीच कशी वरती? सगळं प्लॅन्ड होतं. आणि त्यातनं संभाजींनी संभाजी एका संभाजीने जाहीर केलं, दुसऱ्या संभाजीने कट रचला आणि त्या आधीच कार्यक्रम पार पडला. आणि ह्याच्यात एकही कोल्हापूरचा माणूस नाही. त्या कोल्हापूरच्या लोकांमध्ये शाहू महाराजांचं रक्त आहे. या मातीमध्ये आता म्हणजे होम मिनिस्टर सारखा माणूस जेव्हा हिरवे झेंडे बोलायला लागतो, म्हणजे ते पूर्वी बोलायचे ना हिरवे साप खेचायला पाहिजे अमुक तमुक, ही भाषा महाराष्ट्रात परत सुरू झाली.
होम मिनिस्टर म्हणतात की हिरव्या झेंड्याचं हे करणं.
तिरंग्यामधला हिरव्या झेंड्याबद्दल त्यांना काय बोलायचं आहे ते त्यांनी सांगावं होतं की एवढा जर तुम्हाला तिरस्कार आहे तर मागणी करा, तिरंग्यामधला हिरवा काढून टाका. हे फक्त आणि फक्त लोकसभेमध्ये झालेल्या पराभवानंतर जी काय अस्वस्थता पसरलेली आहे त्याच्यातनं निर्माण झालेली ही परिस्थिती आहे.
दुसरं असं अं,
हे रॉबरी, दरोडे हे सगळे घातले, म्हणजे चंबळचे दरोडे जशी गावं लुटायची ना तशी गाव लुटले ते. आणि ते शिवकालीन गाव आहे, तिथला प्रत्येक माणूस अत्यंत अस्वली अस्खलित मराठी बोलतो. अशा बायकांना मारायचं, लहान पोरांना मारायचं. कोर्टाने जेव्हा व्हिडिओ बघितली तेव्हा संतप्त सवाल व्यक्त केला आणि सांगितलं शाहूवाडीच्या पोलीस यांना बोलून घ्या इन्स्पेक्टरला आणि आम्हाला सांगा की दंगल घडण्याच्या आधी तुम्हाला माहीत असताना तुम्ही काय बंदोबस्त ठरवला आम्हाला सांगा. सरकारला प्रश्न विचारला,
कोर्टाने ताशेरे ओढल्यानंतर काही फरक पडेल असं?
काहीही फरक पडणार नाही या सरकार. या सरकारला निवडणुकी जिंकण्यासाठी दंगा केल्याशिवाय पर्याय नाही, हे त्यांना सरकारला माहिती आहे आणि सरकार हे करत राहणार.
मग निवडणुकीच्या आधी दंगल होणार असं वाटतं?
शंभर टक्के दंगल होणार, हे सरकारच करून आणणार.
हम्म. थांब ना जरा.
हे ना ते कारण पुढे करून सरकार दंगा करेल.
Bureau report, S B N Marathi, Pune.